कडनं तुमचा सत्कार करण्यात आलेला आहे. नगरसेवक जे आहेत त्यांच्याबरोबर बैठक पण झाली आणि पुढची जबाबदारी जी आहे ती प्रदेशाध्यक्षांवरती ढकलण्यात, काय नेमकी बैठकीत चर्चा झाली?
नाही, अं, काल आम्ही आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्याकडे जे नवनिर्वाचित नगरसेवक म्हणजे नगरसेवक जे आलेले आहेत, अं, कांचन कुलकर्णीजी आणि सलीम समीना शेख आणि त्याचबरोबर आमचे प्रभारी राजनजी भोसले साहेब, प्रदेश सरचिटणीस ब्रिजकिशोर दत्त, अ, मी स्वतः, आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकरजी, सचिव सुरेंद्र आढाव, वर्षा शिकरे मॅडम व राजेंद्र तिवारी, आम्ही सर्व प्रांताध्यक्षांना भेटले आणि नवीन जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचं माननीय प्रांताध्यक्षांना भेटून अ, त्यांचा आशीर्वाद घेण्यात आला व नंतर एक ठराव करण्यात आलं आमच्या सगळ्यांतर्फे की अ, राजन भोसले यांच्या कॅबिनमध्ये बसून आम्ही एक ठराव पास केला की जी परंपरा आहे काँग्रेस पक्षाच्या नियमाच्या अंतर्गत आहे ते की निवडून आलेले सर्व नगरसेवक बसून आपसामध्ये कोणताही निर्णय न घेता ते ठराव पास करतात की बाबा सर्व जे महानगरपालिकांमध्ये ज्या काय नेमणुका करायच्या असतील तर त्याच्याकरता ते पक्षश्रेष्ठींकडे आपला ठराव देतात आणि पक्षश्रेष्ठींना तिथं आदेशित करतात की बाबा आपण याच्यामध्ये अं, आमचं जे काय येणाऱ्या काळामध्ये अं, ज्या काय निवडणुका होतील, समजा काँग्रेस पक्ष किंवा महाविकास आघाडी काय करायची असेल त्या संदर्भात, तर आम्ही सर्व अध्यक्ष प्रांताध्यक्षांना दिले, सर्व अधिकार प्रांताध्यक्षांना दिले. नाही, सर्व अधिकार प्रांताध्यक्षांना आम्ही दिलेले आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये समजा गटनेता निवडी संदर्भात असेल किंवा अं, महाविकास आघाडी जे उ- उबाठा, आता सध्या दोनच पक्ष आहेत या महानगरपालिकेमध्ये, ते काँग्रेसचे दोन नगरसेवक आहेत आणि उबाठाचे सात नगरसेवक आहेत. तर ती जी गटस्थापना झालेली आहे, मग त्याच्यामध्ये आपसामध्ये चर्चा करून जर काही चांगलं काही निघत असेल तर त्या संदर्भात ही चर्चा करून त्यांना आम्ही अधिकार दिले की योग्य तो निर्णय आपण घ्या.